नमस्कार. एकमेव विचारपत्र DAINIK MAHARASHTRA NEWSच्या या कार्यक्रमामध्ये आपल्या सगळ्यांचं मनापासून स्वागत. नेमकं तेच या कार्यक्रमामध्ये मी मधुसूदन पत्की आपल्याशी संवाद साधण्याकरता आज पुन्हा एकदा आलेलो आहे. आजचा विषय अतिशय महत्त्वाचा आहे आणि आपण काल त्याची एका अर्थाने सुरुवात केलेली होती. सुरुवात अशी केली होती की वाल्मीक कराड हा काल म्हणजे तीस डिसेंबर किंवा एकतीस तारखेला स्वतः शरण येणार आहे अशा पद्धतीची चर्चा सुरू होती आणि आज म्हणजेच एकतीस डिसेंबरला वाल्मीक कराड हा पुण्याच्या सी I D कार्यालयामध्ये स्वतःहून हजर झाला. अर्थात हे सगळं जे काही घडलं ते अतिशय नाट्यपूर्ण होतं. स्वतःचे व्हिडिओ तो काढून पाठवत होता. स्वतःचा एक कबुलीनामा म्हणण्यापेक्षा स्वतःची सफाई तो या व्हिडिओमधनं देत होता आणि माझ्यावर खंडणीचे खोटे गुन्हे दाखल झालेले आहेत, माझा आणि संतोष देशमुख यांच्याशी जी मारहाण झाली, त्यांचा मृत्यू झाला, त्याच्याशी माझा काही संबंध नाही अशा पद्धतीची वक्तव्य तो करत होता. अर्थात यापुढे तपास सुरू होईल. खंडणीचा मुख्य गुन्हा त्याच्यावर दाखल झालेला आहे आणि एकूणच गुन्हा जो संतोष देशमुख याच्या हत्येचा आहे त्याबाबत मात्र अद्याप काही घडलेलं नाही आहे आणि यावरूनच मोठं रान पेटलेलं आहे. आता या मागचा जर काही आपण विचार केला की वाल्मीक कराड आणि त्याच्या विरोधात जे काही मोठ्या प्रमाणात वादळ उठलेलं आहे त्याचा अन्योन्य संबंध काय आहे, त्याला त्यांनी स्वतःला जेव्हा सरेंडर केलेलं आहे त्याच्यानंतर एक मोठी टीकेची झोड विरोधकांकडून उठली. यामध्ये सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे संभाजीराजे, त्याचबरोबर मनोज जरांगे, सुप्रिया सुळे, जितेंद्र आव्हाड या मंडळींनी मोठी टीकेची झोड उठवली आणि साहजिक आहे विरोधी पक्ष या घटनेचं मोठं भांडवल नक्कीच करणार. त्याचबरोबर बबनराव घायवाड तायवाडे जे ओबीसीचे नेते आहेत त्यांनी गोप धनंजय मुंडे आणि कराड याच्या बाजूनी बोलायला सुरुवात केली. थोडक्यात हा संघर्ष आता जातीयतेकडे जातो की काय अशी परिस्थिती निर्माण होण्याच्या एका सीमारेषेवर आलेली आहे. म्हणजे संतोष देशमुख याचा मृत्यू ही अतिशय निंदनीय, अतिशय वाईट घटना आहे. त्यांच्या घरच्यांवर आलेलं संकट हे फार मोठं आहे, पण अशा परिस्थितीमध्ये संतोष देशमुख मराठा आहे आणि मराठ्यांनी समाजाने त्यांचं एक त्याच्या बाजूनी सहानुभूती करावी आणि कराड हा वंजारी समाजाचा आहे, गोपीनाथ मुंडे यांच्याकडे पूर्वी काम करत होता आणि आता धनंजय मुंडे यांच्या अतिशय जवळचा आहे आणि म्हणून वंजारी किंवा ओबीसी समाज त्यांची तळी धरून उचलतो आहे. हा सगळा जर काही प्रकार बघितला तर उबग आणणार आहे असं म्हणावं लागेल. खरं तर एकाची हत्या झालेली आहे आणि न्याय बुद्धीने त्याचा निकाल येणं अपेक्षित आहे. अर्थात न्याय व्यवस्था त्या पद्धतीने निकाल देईल असा आपल्याला विश्वास आहे.
या मागचं राजकारण मात्र अतिशय घातक आहे, समाजामध्ये दुही निर्माण करणार आहे आणि याकडे आपण सगळ्यांनी सुज्ञपणे पाहणं अतिशय गरजेचं आहे. सरळ सरळ दोन भाग झालेले आहेत आणि संभाजीराजे छत्रपती म्हणतात की आम्ही मोर्चा काढला म्हणून हे सगळं झालं, किंवा सुप्रिया सुळे म्हणतात की त्याला अटक करायला पाहिजे होती. अर्थात ह्याला अगदीच दुजोरा आहे की त्याला अटक करणं गरजेचं होतं. वीस दिवस किंवा तीन आठवड्यापेक्षा जास्त काळ ही व्यक्ती बाहेर राहते, अठरा वीस पथकं सी I D आणि पोलिसांची त्याचा शोध घेतात, मात्र तो सापडत नाही. हे लाजिरवाणी बाब आहे पोलिसांच्या दृष्टीने, सी I डीच्या दृष्टीने. हे माहीत नाही हेच म्हणणं चुकीचं आहे असं खरं तर, कारण महाराष्ट्राचं पोलीस, मुंबईचे पोलीस हे स्कॉटलंड यार्ड ह्याच्याबरोबर तुलना केली जाते आणि अशा पोलिसांच्या कार्यक्षमतेवर निर्माण झालेलं किंवा सी I डीच्या कार्यक्षमतेवर निर्माण झालेलं हे प्रश्नचिन्ह आहे. त्यामुळे साहजिकच त्याला अटक व्हायला पाहिजे होती, मात्र त्याला अटक झाली नाही, तो स्वतःहून हजर झाला आणि हे आनंदाची बाब नाही, समाधानाची बाब आहे. अशा प्रतिक्रिया देणं सुद्धा अतिशय मला वाटतं बरोबर ह्या कालखंडामध्ये नाही आहेत. एक तर एक व्यक्ती गेलेली आहे, वाल्मिक कराड ह्याच्यावर खंडणी, याच्याबरोबर अनेक गुन्हे आहेत, ह्याच्यामागे मोठं अर्थकारण आहे. हे अर्थकारण थेट मुंडेंपर्यंत म्हणजे धनंजय मुंडेपर्यंत जात आहे आणि धनंजय मुंडेंचा परत मोठा आका म्हणजे अजित पवारांकडे सुरेश धस, याच्यामध्ये भारतीय जनता पक्षाचे जे आमदार आहेत त्यांना सारखं हे मोठा आका लहान आका असं करत जे जे काही अंगुर्ली निर्देश करतायत ते राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटाकडे करतायत आणि धनंजय मुंडे यांचा सुप्रीमो कोण आहे तर अजित पवार आहेत, त्यांच्याकडे हे एकूण हा अर्थकारणातला भाग आहे. परळी वैजनाथ इथे जे काही वीज निर्मिती होते, कोळशातून जी राख तयार होते आणि त्या राखेचं मोठं राजकारण म्हणण्यापेक्षा अर्थकारण केलं जातं, त्याच्याकरता जी गुंडगिरी केली जाते, हजारोनी तिथे एक हजार आणि वर काही लोकांकडे पिस्तूलचे परवाने दिले गेले आहेत. हा सगळा जो भाग आहे तो अराजकतेकडे जाणार आहे. त्यातून हे खून, विंडमिल सारखे प्रोजेक्ट आणि त्यातून निर्माण होणारे, म्हणजे असं म्हटलं जातं की दोन कोटी रुपयाची खंडणी मागितली, पण त्याच्या मागचा मुद्दा असा आहे की दहा कोटी रुपयाची मागितली होती, आठ कोटी मिळाले होते आणि दोन कोटी राहिलेले होते. हा सगळा जर काही प्रकार बघितला तर वाल्मिक कराड याची कसून कठोरपणे चौकशी होणं गरजेचं आहे. त्याचा आका कोणीही असो आणि जो असेल त्याला कायमस्वरूपी राजकारणातनं बरखास्त केलं पाहिजे. इथपर्यंत आता भूमिका देवेंद्र फडणवीस असतील, अजित पवार असतील किंवा एकनाथ शिंदे असतील ह्यांनी आता घेणं गरजेचं आहे. ही अशा पद्धतीची मनोवृत्ती पक्षामध्ये, राज्यामध्ये असता कामा नये, असा निदान विचार तरी यापुढे आपण करायला लागूया. जातीयता संपवूया. एखादी घटना घडली की त्यामागे जात आणि त्याच्यातनं राजकारण हे करणंही थांबूया. एखाद्या व्यक्तीच्या जीवन मरणाचा जेव्हा प्रश्न निर्माण होतो तेव्हा त्याच्याकडे सहानुभूतीनेच पाहिलं पाहिजे, न्यायबुद्धीने पाहिलं पाहिजे, एवढं मात्र आपण नक्की लक्षात ठेवूया. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्की आम्हाला कळवा, सांगा, आपल्या प्रतिक्रिया कळवा, लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया एका नवीन व्हिडिओपर्यंत. तोपर्यंत नमस्कार.